सोलापूरकरांना मिळणार नवा राष्ट्रीय महामार्ग. अक्कलकोट, गाणगापूर, नरसिंहवाडी, कोल्हापूर, पंढरपूर आदी तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणाऱ्या सर्वाधिक लांब शक्तिपीठ महामार्गाच्या अंतिम आराखड्यास शासनाने मान्यता दिल्याने स्वामी भक्तातून स्वागत व समाधान व्यक्त केले जात आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या कारकिर्दीत मतदारसंघाचा चौफेर विकास होत आहे. या निमित्ताने श्री क्षेत्र अक्कलकोटच्या विकासात भर टाकणारा एक महत्त्वाकांक्षी महामार्ग प्रकल्प साकारणार आहे. समृद्धी महामार्गापेक्षा शक्तिपीठ महामार्गाचे अंतर जास्त आहे. शक्तिपीठ महामार्ग आठशे पाच किलोमीटर असून राज्यातील सर्वात लांब महामार्ग असून हा मार्ग पवनार, जिल्हा वर्धा येथून सुरू होऊन पत्रादेवीला, जिल्हा सिंधुदुर्ग जोडणारा आहे. हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अक्कलकोट मार्गे कर्नाटकातील गाणगापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग असा राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणारा आहे. पुढे गोवा आणि महाराष्ट्राच्या सीमेवरील कोकण द्रुतगती मार्गाला महामार्ग जोडला जाईल. सदरचा शक्तिपीठ महामार्ग हा माहूर येथील श्री रेणुकादेवी, तुळजापूरची श्री तुळजाभवानी, कोल्हापूर श्री अंबाबाई अंबाजोगाई, श्री योगेश्वरी देवी या चार शक्तिपीठासोबत श्री क्षेत्र अक्कलकोट, श्री स्वामी समर्थ गाणगापूर, कारंजा लाड, नरसिंहवाडी, औ औदुंबर येथील श्री दत्तगुरूंची धार्मिक स्थळे, सांगवडेचे श्री नरसिंह मंदिर, आदमापूरचे श्री बाळूमामा मंदिर, पट्टणकोडोलीचे श्री बिरोबा देवस्थान, कणेरी मठ या स्थळांना जोडला जाणार आहे. राज्यातील पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, विदर्भ या विभागातून थेट गोवा राज्याला जोडणारा आहे. या शक्तिपीठासोबतच अंबेजोगाई येथील मराठीचे आद्यकवी मुकुंदराज स्वामी, बारा ज्योतिर्लिंगातील हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ, बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ, श्री क्षेत्र पंढरपूरलाही जोडला जाणार आहे. शक्तिपीठ महामार्गाचे सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र शासन निर्णय जारी करण्यात आला आहे.